धक्कादायक! फक्त नवीन कपडे न दिल्याच्या रागातून मालेगाव तालुक्यातील 8 वर्षांचा मुलगा घरातून रुसून निघून गेला आणि बेपत्ता झाला. पण सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याचा खरा प्रत्यय देत मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 8 तासांच्या शोध मोहिमेनंतर हा मुलगा सुखरूप सापडला. फिर्यादी संतोष अहिरे यांनी तक्रार दाखल करताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमला येथे 4 वर्षाच्या मुलावर बिबट्यानं हल्ला केलेला घटना ताजी असताना पोलिसांनी या प्रकरणात विशेष दक्षता घेतली. ड्रोनच्या मदतीनं शेतशिवार पिंजून काढले गेले. शेवटी 5 किलोमीटर अंतरावर लहानगा रुषिकेश शेतात लपलेल्या अवस्थेत सुखरूप आढळून आला. नवीन कपडे न मिळाल्याच्या रागातून घर सोडलेला रुषिकेश सुखरूप घरी परतला. पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेला पालक आणि ग्रामस्थांनी मनापासून सलाम केलाय. खरोखरच सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे वाक्य पोलिसांनी कृतीतून सिद्ध केलंय. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.
Okay, start.
रागेवर बसला होता एक ठिकाणी जागेवर.
हां, तर त्या रागामध्ये तो रागेवरून बसला होता. सर्वांनी शोधून त्याला सुखरूपपणे त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेला आहे आणि तो आता सुखरूप आहे. सर्व मी या निमित्ताने सर्व तालुका पोलीस स्टेशनची टीम आणि त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी, गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व सदस्य टीम या सर्वांनी शोध मोहिमेमध्ये फार शिताफीने भाग घेतला होता.
हा बोल.
सर्वांचं मी त्यांच्या कुटुंबियातर्फे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद करतो.
हो, सापडला सापडला.
धन्यवाद.